MAHA NGO FEDRATION, माझा देश माझी जबाबदारी.
समाधी सोहळ्यानिमित्त आळंदी येथे वारकरी संप्रदायाच्या फड परंपरेतील अग्रगण्य फड वासकर फड येथे MAHA NGO FEDERATIONच्या फड प्रमुखांशी भेट घेत संवाद साधला. समाधी सोहळ्यानिमित्त पंढरपूर येथून आळंदी येथे आलेल्या पांडुरंगाच्या पादुकांचे दर्शन घेतले. आळंदी येथे जगद्गुरू श्री तुकाराम महाराज यांचे विद्यावंशज वासकर फडाचे प्रमुख निवृत्त न्यायाधीश पूज्य श्री विठ्ठल महाराज वासकर आणि माझे स्नेही श्रद्धेय श्री राणा महाराज वासकर वारकरी पाईक संघ पंढरपूर यांची वासकरवाडा येथे भेट घेत संवाद साधला. यावेळी पाईक संघाचे अध्यक्ष श्री रामकृष्ण महाराज वीर यांची देखील भेट झाली. यावेळी MAHA NGO FEDERATIONचे संचालक मुकुंद शिंदे, गणेश बाकले आणि अक्षय महाराज भोसले उपस्थित होते.
MAHA NGO FEDERATIONच्या महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.